नमस्कार गाववाल्यानो, मुंबईकरांनो. आता आज दसरो झालेलो हा, तर मी आणले बाजारात जाऊन मासे. हे बघा, असे हलवो आणले. चांगलो हलवो माका मिळालो बाजारात आज, तो आणले. आज करतले म्हावऱ्याचा सार. हे बघा, पहिली घेतले मी बेडगी मिरची, भिजत घालून घेतलंय. ही हळद, धने, लसूण, कांदो ह्या पहिला आधी वाटून घेतलंय आणि नंतर ह्यात खोबरा घालून वाटतलंय. ह्या खोबरा असा किसून ठेवलंय, त्या खोबरा आणि वायशी कोथमीर घालून त्या वाटा वाटून घेतले. ह्या बघा, ह्या असा गिलगिलीत वाटून घ्यायचा. माशाचा वाटप ना लय बारीकच वाटूचा लागता, त्यात खोबरा अजिबात होता कामा नये, तरच माशाचा सार बरा होता चमचमीत. लसणाची फोडणी, लसूण ठेचून ठेवलेलं आहे. ही लसणाची फोडणी, लसणाची फोडणी अशी लाल झाली लसूण, त्यात वाटप घालायचा. तर आपण आता घातलं वाटण. त्यात घातले मीठ आणि ही आपली पाच सहा सोला. सोला घातल्याशिवाय माशाचा सार बराच होऊचा नाही. माशाचा सार कसा आंबट तिखट होऊक होया, रस्ता बरा लागतला. टाकते. आमच्याकडे ना सारातले मासे कोण इतके खाणत नाही, म्हणून टकला शेपट्याचाच सार करते मी. बाकी सगळ्यांका भाजूनच आवडता, भाजलेला माझ्याशिवाय कोण जेवची नाही. तेव्हा ह्या बघा, ह्या असा जास्त शिजवून द्यायचा नाही, 2-3 मिनिटं शिजवायचा उकळी बरोबर मासे. आणि ह्या झाला आपला माशाचा सार. मी आधीच मीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळे ही घालते हळद, ही घालते आलं लसूण पेस्ट आणि ह्यो आपलो माझो घरगुती भालचू मसालोच घालते मी, कारण माझ्याकडे मिरची पूड आणलेली नाही आहे तशी घरामध्ये. हो मी घातलंय मसालो व्हायचं. ह्या बघा, ह्या मासे बाजूक मी तांदळाचं पीठ, रवो आणि ह्यो वाईज मसालो, ह्यात पण मसालो लावलेलो हा माशांका, पण मी हे पण लावते आणि ह्या जरा चवीसाठी आणि पिठात मीठ घालते. कशी फ्राय करते, त्याका चांगला असा लावून घेतला पीठ. तेलात सोडले.